तर नमस्कार मित्रांनो, मी आज तुमचे विलेज लाईफ चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तिलारी घाट म्हणजेच रामघाटाबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहे. तिलारी घाट हा मुख्यतः महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तीन राज्यांना जोडणारा जवळचा असा मार्ग आहे. तिलारी घाट हा महाराष्ट्रातील सर्वात अवघड असा घाट आहे. त्याचप्रमाणे तिलारी घाट हा सर्वात निसर्गाने समृद्ध असा घाट आहे. या ठिकाणी तुम्ही सूर्यास्ताचा आनंद घेऊ शकता. त्यानंतर जंगल, नदे, धबधबे, प्राणी वगैरे ह्या घाटातून आपल्याला जाताना पाहायला भेटू शकतात. त्या व्यतिरिक्त जर पावसाळ्यामध्ये म्हणजे पावसाळ्याच्या एंडमध्ये जर आपण ह्या घाटातून गेलो तर आपल्याला मोठमोठे असे धबधबे ह्या घाटातून आपल्याला निसर्ग एकदम सुंदर असा दिसतो. तिलारी घाट हा बेसिकली जे तिलारी धरण ज्यावेळी बांधलं होतं त्यावेळी तेथील वीज निर्मिती प्रकल्पासाठी हा साधारण एक 40 एक वर्षापूर्वी पाटबंधारे विभागाने हा घाट बांधला होता. तर हा बेसिकली जो घाट बांधला होता फक्त पाटबंधारे खात्याचे जे पण अवजड मशिनरी वगैरे आहे ते तिलारी घाटाच्या वरून तिलारी जे खाली वीज निर्मिती केंद्राचे बांधकाम चालू होते तिथपर्यंत त्यांच्या मशिनरी किंवा लोकांना ये जाणं करण्यासाठी हा घाट एक साधारण 7 ते 8 किलोमीटरचा घाट बांधला होता. हा पूर्णपणे तिलारी प्रकल्पाच्या अंडर होता, म्हणजे पाटबंधाऱ्याच्या ताब्यात होता. त्यामुळे खूप वर्ष ह्या रस्त्याची देखभाल वगैरे जी जी प्रॉपर केली जात नसायची. त्यानंतर एक साधारण एक आता एक 7-8 वर्षापूर्वी हा घाट जो आहे हा आपल्या सार्वजनिक पाटबंधारे विभागाने रस्ते महामंडळाकडे ट्रान्सफर केल्यानंतर ह्या घाटाचे थोडी देखभाल वगैरे चालू झालेली आहे. या घाटामध्ये खूप असे नागमोडी तीव्र उताराचे वळणे असल्यामुळे या ठिकाणी वारंवार असे ॲक्सिडेंट होत असतात. ह्या घाटातून शक्यतो मोठी लांबडी ट्रक किंवा बसेस जात नाहीत. तर मित्रांनो, या घाटामध्ये एक असे एक पॉईंट आहे ज्या ठिकाणी कड्याच्या वर एक दगड बाहेर आल्यासारखं वाटतो आणि त्या ठिकाणी स्थानिक लोक आशीर्वाद पॉईंट असे बोलतात त्या पॉईंटला. कारण की ज्यावेळी पण हा घाट बांधकाम झालं होतं त्यावेळी जो कडा कोरला होता तिथे एक दगड थोडासा बाहेर आल्यासारखा दिसतो, जेणेकरून जसा आपण आशीर्वाद देतो हाताने त्या पद्धतीने त्या कड्याला थोडासा दगड बाहेर आलेला. तर त्या पॉईंटला स्थानिक लोक किंवा ॲक्च्युली हे जे पाटबंधाऱ्याचे ज्यावेळी लोक वर ये जा करायचे त्या पॉईंटला त्यांनी आशीर्वाद पॉईंट असे नाव दिलेलं आहे. तर ते आता लोक तिथे आशीर्वाद पॉईंटच बोलला जातो.
या घाटात संपल्यानंतर तिथे पहिला एक विजगर कॉलनी होती. त्या विजगर कॉलनीमध्ये आम्ही पहिला राहायला होतो, कारण की वडील पाटबंधारे खात्यामध्ये वर्किंग होते. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी साधारण एक 10 एक वर्ष विजगर कॉलनीमध्ये राहिलो होतो. तर नेहमीचा आमचा जर बाजार वगैरे काय आणायचा असेल किंवा मुले चौथीच्या वर ज्यावेळी पण शाळा वगैरे असेल तर ती तिलारी नगर कॉलनीमध्ये शाळा होती. त्यामुळे डेली मुलांना ह्या घाटातून वर ये जा करणे गरजेचं होतं. म्हणजे हे तिलारी प्रोजेक्ट काय आहे, तर चंदगड तालुक्यामधील तिलारी नगरमध्ये धोमणे हे धरण बांधलेलं आहे. साधारण तिलारी नगर जे ठिकाण आहे तिथून एक साधारण एक 10-12 किलोमीटर अंतरावर हे धोमणे धरण आहे. तिथून कॅनलनी या घाटाच्या वर कोदाळी हे ठिकाण आहे, तिथे एक छोटंसं धरण बांधलेलं आहे. तिथं कॅनलनी हे पाणी आणले जाते आणि त्या पाणी मग नंतर ह्या डोंगरामध्ये एक व्हर्टिकल असा बोगदा मारलेला आहे. त्या बोगद्यामार्फत खाली वीज निर्मिती केंद्र आहे, पॉवर हाऊस बोललं जाते. ते साधारण डोंगरामध्ये 1-2 किलोमीटर आतमध्ये सरळ बोगदा आहे आणि वरनं जो बोगदा मारलेला आहे त्या बोगद्याचं पाणी हे टर्बाईनवर पडले जाते आणि तिथे वीज निर्मिती केली जाते. तर हे वीज निर्मिती केंद्राचे बांधकाम करण्यासाठी ह्या घाटाचा तिथल्या लोकांना येण्या जाण्यासाठी आणि ते मशिनरी वरून खाली येण्या जाण्यासाठी हे साधारण 30-40 वर्षापूर्वी हा घाट बांधला होता. तर मित्रांनो, पूर्वी ह्या घाटाचा उपयोग फक्त दिवसा येण्या जाण्यासाठीच केला जायचा. या घाटातून एक ठराविकच फक्त ST महामंडळाच्या ST किंवा थोडेफारच वाहनं इथून वर ये जा करत होते. पण कालांतराने जेव्हा ह्या रस्त्याचं हस्तांतर ज्यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे रस्ते महामंडळाकडे केले, त्यानंतर ह्या रस्त्याची थोडीशी नीट काळजी घेतात. त्यामुळे आता ह्या घाटातून जे आहेत प्रायव्हेट वाहने किंवा ज्यांना जवळचा रूट आहे, म्हणजे कोल्हापूरवरनं चंदगडमार्गे गोवा, कर्नाटक इकडे जाणारे लोक आहेत, ते ह्या रूटचा उपयोग करतात. पण ह्या रूटमधून ज्या मोठ्या अवजड वाहनं आहेत, म्हणजे मोठे बसेस किंवा मोठे लांब असे ट्रक वगैरे ह्या घाटातून जात नाहीत, कारण की ह्या घाटामध्ये खूप सारे नागमोडी वळणे आहेत आणि जाग्यावर टर्न आहेत आणि तीव्र चढ तीव्र उतार असा आहे. त्यामुळे शक्यतो ह्या घाटातून मोठी अवजड वाहतूक केली जात नाही. घाट जो आहे हे एकदम निसर्गरम्य अशा जंगलातून गेलेला आहे. ह्या जंगलामध्ये जे पण झाडी आहेत ती सदाहरित आहेत, म्हणजे वर्षभर ही हिरवळीत राहतात. पावसाळ्यामध्ये या घाटामधून शक्यतो अवजड वाहने बंद केली जातात, कारण की खूप असा ह्या एरियामध्ये पाऊस पडतो. त्यामुळे जे दरड वळून कोसळण्याचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे ह्या घाट जो आहे सहसा पावसाळ्यामध्ये वाहतुकीसाठी अवजड वाहनांसाठी बंद केला जातो. त्या व्यतिरिक्त हिवाळ्यामध्ये या घाटामध्ये खूप असे धुके होतात.
या घाटाचा ज्यावेळी स्टार्ट होतो म्हणजे कोदाळी तिलारी नगर कॉलनीपासून सरळ ज्यावेळी पुढे येतो, पहिला आपल्याला कोदाळी हे गाव लागते. त्या ठिकाणीपासून जरा पुढे आल्यानंतर संपूर्ण जो जागा आहे ती पूर्ण अशी सपाट अशी आहे. असं वाटतं की आपण कुठल्या तर पठारावर आलेलो आहे. तिथे सर्व दूर असे मस्त असे गवत वगैरे आहे. तिथून जरा पुढे आल्यानंतर आपल्याला घाटात चालू होण्याच्या अगोदर डाव्या साईडला सनसेट पॉईंट आहे. तिथे चांगल्या प्रकारे तुम्ही सनसेटचा आनंद घेऊ शकता. त्या सनसेटच्या पॉईंट लगतच आर्मीची ट्रेनिंग फॅसिलिटी आहे. म्हणजे तिथे जे आर्मीचे जवान आहेत ते दरीमध्ये उतरण्याचे किंवा दरीमधून खालून वर येण्याचे प्रॅक्टिस वगैरे केली जाते. तर मित्रांनो, या घाटामध्ये खूप साऱ्या मूव्हीचे शूटिंग केलेले आहे. तर मला माहीत असलेला जो पिक्चर आहे तो नाना पाटेकरचा प्रहार हा पिक्चर आहे. त्यामध्ये नाना पाटेकर आर्मीची ट्रेनिंग देत असतो. तर त्या पिक्चरमध्ये जे किडनॅपिंगचा सीन आहे, म्हणजे आतंकवादी बस किडनॅप करतात आणि मुलांना ओलीस धरतात आणि काही त्यांचे आतंकवाद्यांना सोडायची डिमांड करतात. तो जो सीन आहे हा या घाटामध्ये शूट केलेला आहे. आणि त्या सीनमध्ये जे वापरलेली बस आहे ती पण आमच्या कॉलनीची स्कूल बस आहे, जी मुलांना विजगर कॉलनीतून तिलारी नगरला स्कूलमध्ये घेऊन जात असे. आणि त्या व्यतिरिक्त ह्या मध्ये जी बहुतेक मुलं आहेत ती पण आमच्या विजगर कॉलनीतली मुलं होती त्यावेळी स्कूलमधली. हा घाट संपल्यानंतर घाटाच्या उजव्या साईडला वीज निर्मिती केंद्राचे कमान आहे. तिथून आतमध्ये गेल्यानंतर वीज पण तिथे सोडत नाहीत. त्यानंतर ज्यावेळी आम्ही इथे राहत होतो त्यावेळी ही घाट संपल्यानंतर थोडे पुढे आल्यानंतर या इथे पहिल्यांदा जुने विजगर कॉलनीचे बस स्टँड होते. स्टँडपासून थोडंसं पुढे आल्यानंतर इथे एक बंगले होते जुने, तिथे विजगर ची शाळा भरल्या असे, चौथीपर्यंत शाळा होती. त्या शाळेपासून जरा पुढे आल्यानंतर पहिल्यांदा इथे विजगर कॉलनी होती. ती विजगर कॉलनी या इथे लोकेटेड होती. पण आत्ता ज्यावेळी तिलारी नगरचे एक दुसरं प्रोजेक्टचं धरण झालेलं आहे, तिराळी धरण, तर त्या तिराळी धरण ज्यावेळी झाले तर त्या धरणाच्या आतमधला जो भाग होता त्या भागामधले काही गावांचे पुनर्वसन या इथे केलेलं आहे विजगर कॉलनीच्या इथे. कारण आणि जो धरणाच्या आतला जो भाग होता तो मोस्ट ऑफली ही पर्यावरणाच्या दृष्टीने सेन्सिटिव्ह भाग होता. तर त्या ठिकाणी पूर्ण भाग हा संरक्षित भाग हा डिक्लेअर केलेला आहे.
तर मित्रांनो, खास आम्ही टोटल 20 वर्षानंतर ह्या भागामध्ये आलेलो आहे. साधारण 2004पर्यंत आम्ही ह्या भागामध्ये होतो. 10वीपर्यंत माझं शिक्षण ह्याच भागामध्ये झालेलं आहे. त्यानंतर 2004 नंतर आमचे वडिलांची बदली झाली, हे प्रकल्प कंप्लीट झाल्यानंतर. त्यानंतर आम्ही खास 20 वर्षानंतर ह्या भागामध्ये म्हणजे दोडामार्ग, तिलारी नगर, तिराळी हा भाग पाहण्यासाठी आलो होतो. तर त्यावेळी हे व्हिडिओ आम्ही काढलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ह्या चॅनलला नक्की लाईक करा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमचे जे पण ओळखीचे लोक आहेत त्यांना नक्की शेअर करा. जर तुम्हाला काही या व्हिडिओबद्दल किंवा अजून ह्या भागाबद्दल काय माहिती असेल तर नक्की तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करा. धन्यवाद.